तुम्ही म्हणता ताई अशा सारखी का वर गेली, तर असतात कोणीतरी प्रॉब्लेम असतात. आता होतं थोडंफार काहीतरी नाही का, असतं थोडंसं. आणि आता मी बघा काय करते, आता मी ना वरण बनवते बघा, वरण तुम्हाला दिसेलच कशाचं वरण बनवते, पण हे मी वरण बनवते. तुम्हाला दाखवते. थोडंसं तेल टाकते हे, लय थोडं म्हणता म्हणता जाऊ दे आता, जाऊ दे, थोडंसं जास्तच पडलं ते, असू द्या. लय वेळ झालाय आज मला, काय सुसा नाही, कचरा टाकायला गेली त्याच्यामुळे माझं धुणं बी पडलंय, सगळंच पडलंय बघा. आज मी खाली काय बसणारच नाही बघा, एक वाजेपर्यंत स्कूलवरून आल्यावर बसते जराशी, नाही बसणार, छत्री घेऊन जाणार आहे विशेष आज. ह्याच्या खाली काय बघा, चांगलं तेल असं कडकडीत गरम झालंय आपलं तेल चांगलं. लयच मला दम भरतोय, काय करायचं, लय म्हणजे लय दम भरतोय मला, काय सुचत नाही. जाऊ दे आता, असू द्या काय बी, काय करायचं. तेल चांगलं गरम झालं, जिरं वाट असं सगळं टाकून द्यायचं त्यात लगेच चटाचट चटाचट. थांबा, हा आता ह्यात पडलंय सगळं. आता त्यात टाकायची हिंग, हिंग दाखवते, करपण धुरळा व्हायचा नाही तर हाय हाय. त्यात लक्की दालचा भातचा मसाला टाकायचा आहे, दालच्याचा आहे बघा लक्कीचा. चांगला भाजून घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची, नकळत तांबडा तिखट टाकायचं. आणि ही जी डाळ आपण घेतली ती धुवून घेतलेली, ती बी अशी ह्यातनं वरण टाकायचं. दालच्या पुरीला बनवते माझ्या, मग भोपळा बिपळा नाही न टाकताच करते बघा मस्तपैकी. आता बघू कसं लागतंय आणि कसं नाही बाहेर.
बघा छानपैकी सगळं असं टाकून घ्यायचं. हळद सगळं टाकलेलं आहे ऑलरेडी आपण. आणि ह्या ज्या भाज्या होत्या ना आपण घेतलेल्या, या पालक, आंबट चुका, मेथी अशी वरण टाकायची. सगळं वास तर छान सुटलाय बघा. बघू आता थोडी फोडणी करा, आपली करपू द्या, जाऊ द्या. सोडायचं असं सगळं मरत तिकडे, लय नाही जास्त लोड घ्यायचा. करपू द्या, करपलं मुरपडतं तिकडच. भांड्याचा एवढा मोठा ढीग घासायचा आहे मला. इतकं काम कुणाला नसेल एवढं काम मला असतं. काय करायचं, पाचवीला पा काम पुजलंय माझं वाटतं. आता हे जे काढलेलं सामान आहे ना ती फ्रीजमध्ये जाऊ द्या सगळं. डोक्याला ताप नको परत ठेवायचा. आता वरण टाकायचं आहे, टोमॅटो कांदा वरण टाकायचं. मग असं वरण टाकायचं, कच्चा वरण टाकायचा, भाजायचा नाही काय नाही. अहो का कांदा वरण टाकून द्या. तुम्ही ती डाळ खाल्ली ना तुम्ही परत सारखं करून खाचाल. माझी दोन दिवसात डाळ असते, वरण भात डाळ दोन दिवसात सारखी करते मी. माझ्या पोरीला आवडतं, ती अशा भाज्या खात नाही ना, म्हणून मी असं करून चारते तिला. असं ती नरड्यातच खात नाही, नकोच म्हणते नकोच म्हणते. मग हे अशी कामं करायची चारायचं. आणि तिला लय आवडतं. भात ऑलरेडी आहे, चपात्या केल्यात, पुरी केली, कशाबरोबर बी चारणार मी, असं नाही की भाताबरोबर चारायचं म्हणून. चला दीदीचं पार्सल येईल आता. तिला लेगिन्स मागवलेले होते, बघू आता कशा येतात आणि कशा नाही. नाहीतर रिटर्न जावं लागतं. ड्रेस लय हलका आला, रिटर्न केला मी. कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मीठ थोडंसं वरतून टाकायचं. मीठ बी राहिलं नव्हतं, थोडं पाणी टाकते. तुम्हाला भांड्याचा ढीग दाखवतो बघा. दोन मिनिटात तेवढा ढीग मला साफ करावा लागेल आता, दोन मिनिटात. चांगली शिजून ती जाऊ तोंडावर थोडं लाग. छत्री घेऊन जाणार आहे आज, लय ऊन लागतंय. दीदीला आणि आज छत्री घेऊन जावं लागणार आहे मला, नाहीतर मला जमणारच नाही चालत जायला बाई एवढ्या लांब. गॅलरी लावून आली बघा, वारं लागते आपल्या गॅसला. गॅलरी लावून आली एक मिनिटात. भया पडली असल्या.
मला तर कुठलं काम लवकर उरकतच नाही. पैसा पसा पसा करायची, आता काहीच होत नाही बाय काम, मरू तिकडं. कोण काय म्हणतं? हॅलो भाभी, हॅलो हॅलो हाय. चला आता भांडी घासते मी, पटपट पटपट भांडी घासते बघा. रोजचं ही रोजचं एक दिवस सुना नाही आपल्याला. बाईक बाईच्या नशिबात कामच असतं, जसं पुरुषाच्या असतं तसं बाईच्या सुद्धा असतं. सगळे माणसं म्हणतात घरी बसून काय करते, घरी बसून काय करते. घरी बसून आता बोलली असती पण जाऊ दे, काय करते ते कळलं असतं ना घरी बसून. इथं कामाधामा तर बोलली असती कोण करते हा घरी बसून काय करते. छोटी मोठी कामं दिसत नाही. आता बका बका पोरीचा टाइम झाला शाळेत आणायचा, आता मला जावंच लागणार आहे आणायला. परत मी नाही दिसली की माझी पोरगी करते दारात जाऊन, मम्मा नाही आली. मग माझी मैत्रीण जाऊ शकते आणायला. मी छत्री घेऊन जात असते. आ मग जरा इथं आणून ठेवते मोबाईल, एवढं आमचं काय दिसतं ना. आज बाहेरचा दरोडा झाला, माझा नंबर होता आज बाहेर झाडला बी हाय झाला माझा. मग आता काय झालं, म्हटलं चला पटकीने आवरूया. मग हे असं होतं, ही बसा ना, स्टँड आहे तिकडच्या साईडला. आता स्टँड हुडकावं लागत, तिथनं पुढं बसवावं लागतंय, त्यासाठी नाही. मग आता भांडी घासते मी. कचरा टाकून आली खाली, कचऱ्याची गाडी आली ना, त्यामुळे कचरा खाली जाऊन टाकावा लागतो आम्हाला. इथं नाही चालत कचरा, कुठं बी फेकायचा नसतो इथं. नाहीतर गावाकडं कसं असतं, कुठं बी ढीग लावा आणि कचरा टाका, तसं इथं नसतं ना. पुन्हा दीदीच्या फ्रॉकचं हे बघायचंय, मॅडमने पाठवले त्यांच्या फ्रॉकचे फोटोज वगैरे, की तसंच आणा म्हणून डान्ससाठी, तसंच आणावं लागेल मला. ह्याच्यामध्ये काय आहे ग, मिरची. कचरा भराय पिशव्या अशा गोळा करून ठेवाव्या लागते त्या, नाही ती वेळ वेळ.
काय नसतोय कचरा, तांब्याची तलपार फिलपार असते ती. हॅलो, हाय, नमस्ते, वडक्कम. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता बाय बाय. मी आवडते काय होतंय व्हिडिओमुळे ना लय लोळ उशीर होतोय मला आणि माझ्या कामाचा लोड लय पडतोय मला. मग ते व्हिडिओ काढावा तर काय करावं ती काय कळणार. आणि व्हिडिओ टाकणं तर गरजेचं आहे माझ्यासाठी रोजचं. एक दिवस नाही टाकलं की मग मग चॅनल काय होतं माहिती आहे का, फ्रीज होतोय. आणि माझा अजूनच चॅनल फ्रीजच आहे, फ्रीजमधनं निघलाच नाही. आता त्याला कूलरमध्ये टाक, नाही तर हॉटपॉटमध्ये टाकते म्हणजे चांगलं पळेल कना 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 कना. घरगुती व्हिडिओ माणसांना पटत नाही तर आवडत नाही तर कसले पण व्हिडिओ आवडतात लोकांना. घरातले घरगुती बाई काम टाइम देऊन व्हिडिओ काढते ते नाही लोकांना आवडत, अजिबात पटत नाही. असं झालंय. जाऊ द्या, जसं तसं ज्याला त्याला जसं पाहिजे तसं काय करायचं. उलट ही बरं आहे बाय, बेसिंगला पाणी आहे म्हणून मजा आहे. आता बाहेर जा, भांडी घासा, मोटर चालू करा, जुन्या घरी लय वैताग यायचा बाई मला तर. आता टेन्शन नाही. इथं बेसिंग हे सगळं ओके टाकाटक, पाणी चोवीस तास चालू. लाईट गेली तर पाण्याची बॉम्ब बॉम्ब, नाही तर अदरवाईज नाही. चला मग बाय बाय, लय काम पडले, बाय बाय.